हो मी काय म्हणतो, हो मी काय म्हणतो, इथं इथं बसून घेऊन त्यांना.
करा म्हटलं, खुर्ची आहे ना, खुर्ची
हे शूट घेऊन टाकून थोडंसं
अच्छा, हां, तिथं घेऊनच राहिलो आपण.
घ्या नाही बाकी दुसरं काहीच नाही.
महाराजांना पण घेतोय.
घ्या, असं असं घाला,
पण लाईट पण कमी आहे ना, लाईट पण कमी आहे म्हणलं.
सारखं करावं लागेल.
त्यांनी जो दावा केला की कमिशन पोटी ही कार त्यांना देण्यात आली.
बिलकुल नाही. मी तुम्हाला आताही सांगितलं की कोणत्याच प्रकारचं माझं तुम्ही रेकॉर्ड चेक करा पी डब्ल्यू डीमध्ये, नगर परिषदमध्ये मी <clears throat> दोन हजार I think दोन हजार तेवीसपासनं कोणतंच टेंडर दिलं नाही. उलट मला भाऊंनी हे सांगितलं की तुम्ही तू जवळच आहे, तू इकडे काम करू नको जास्त. मग मी माझं काम मेहकरलाही चालते, खामगावला पण करतो मी काम.
आपण कंत्राटदार आहे, किती कोटीचा कंत्राटचा आपला परवाना आहे?
आणि कंत्राटाचा परवाना तर तसा दीड कोटीचाच असतो, पण त्याच्यानंतर नो लिमिटवाला पण असतो, तो त्याला काही रजिस्ट्रेशनच्या गरज नसते.
मग भविष्यात याची जर का काही चौकशी झाली तर त्याला सामोरं
माझ्याकडे सर्व डॉक्युमेंट आहे, कधीही एनी टाईम तुम्ही मला कधी कोणताही प्रश्न विचारू शकता. माझ्याकडे सगळं प्रूफ आहे, ती गाडी माझीच आहे.
गाडी तुमच्याकडे कधी परत येईल आता ती?
दिवाळीनंतर घेऊ आता.
आहे सरजी, बुलढाण्यामध्ये एक डिफेंडर गाडीवरून खूप मोठी चर्चा रंगवली जात आहे. आपण निलेश ढवळे आहेत, ते आपलीच डिफेंडर गाडी आहेत. आपण कमिशन पोटी आमदार संजय गायकवाडांना ही डिफेंडर गाडी भेट दिली आहे का?
कधीच नाही. संजीव भाऊ कधी आमच्याकडून कोणतं कोणत्याच प्रकारचं कमिशन घेतही नाही आणि आता कोणत्याच प्रकारची टेंडर नाही आहे, त्यामुळे कमिशन देण्याचा प्रश्नच उद्भवत होत नाही. मी ती डिफेंडर माझ्या मुलाच्या आग्रहस्तव ती विकत घेतली. मला गाडीचा एक छंद आहे वेगवेगळ्या गाड्या हे करायचा. जसे माझ्याकडे आता एम जी हेक्टर आहे, त्यानंतर आता डिफेंडर घेतली. डिफेंडर घेतल्यानंतर मी भाऊला उत्साहापोटी भाऊला सांगितलं, भाऊ म्हणे मग चार पाच दिवस मी पण बघतो म्हणे कशी आहे, म्हणून मी भाऊला ती दिली.
नाही, पण त्याच्यावर एम एल एचा सिम्बॉल लावलेला आहे, याच्यावरून असं वाटतं की त्यांना तुम्ही गिफ्ट दिली म्हणून.
नाही, गिफ्टचा संबंध, गिफ्ट मी एवढा मोठा पण नाही आहे की संजय भाऊला काय गिफ्ट देईल. <laughs>
आपण ती कॅश घेतली आहे की कर्जाने घेतली?
नाही, मी तुम्हाला दो दोन मिनटं अगोदरच सर्व बँकचे माझे लोन केस, त्याचं सँक्शन लेटर दाखवलं. मी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचं लोन घेतलेलं आहे, त्याच्यावर सुमारे दीडशे दीड कोटीचं लोन आहे.
गाडी किती, काय किंमत आहे गाडीची सध्या?
एक कोटी साठ सत्तर लाखापर्यंत आहे, साठ पासष्ट लाखापर्यंत.
कुठून घेतली आपण ती गाडी?
पुण्यावरून.
मग जो
माझा मुलगा ते स्वतः डिलिव्हरीला होता, माझा मुलगा स्वतः त्या गाडीत आला. त्यानंतर भाऊ म्हणे चार पाच दिवस मी दिवाळीला हे करतो. मी म्हटलं बिलकुल तुम्ही घ्या भाऊ.
नाही, पण तू तुम्ही जे गाडी घेतली त्याचा नंबर,
आणि आणि भाऊ मी कंत्राटदार आणि भाऊ आमदार असल्यापेक्षा भाऊ माझे सर्वात पहिले नातेवाईक आहे. माझे दोन हजार नऊपासून भाऊसोबत संबंध आहे. हे सर्वात महत्त्वाचं.
पण संजू भाऊचे जेवढी गाड्या आहे त्याच्यावर एकतीस बत्तीस क्रमांक आहे, या गाडीवर एकतीस बत्तीस क्रमांक कसं काय घेतला मग?
संजू भाऊच्या प्रत्येक गाडीवर एकतीस बत्तीस नंबर आहे, बरोबर आहे, परंतु सोबतच त्यांचे कार्यकर्ते जे आहेत, जसं आम्ही स संजू भाऊचे खास कार्यकर्ते आहे, त्यांनी सर्वांनी एकतीस बत्तीस नंबर घेतलेला आहे. आणि राहिला एम एल एचा सिम्बॉल, तर बऱ्याच ठिकाणी आम्ही आता काही काही इम्प्रेशन जाणण्यासाठी किंवा काहीसाठी आम्ही त्याचा उपयोग करतो कधी.
मग ज्या.